आमच्या नरखेड नगरीच्या सगळ्या कार्यकर्त्याची आणि सगळ्या सेवाभावी संस्थेची मागणी आहे साहेब, की अमृत महाराजाचं जितकी मोठी लौकिकता आहे, त्यांनी केलेलं कार्य आहे, त्या कार्याचा दृष्टिकोन लक्षात घेता आपणास एक नम्र विनंती करतो की या नरखेड शहराचं नाव सुद्धा अमृतनगर झालं पाहिजे, ही नागरिकांची मागणी आहे. आणि यासाठी चरण भाऊ आणि मी चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना विनंती करेल की आपण इतके तर नामांतरण केले आहे, आज आमच्या नरखेड शहराचं नामांतर करून अमृत महाराजाचं अमृतनगर नाव हे केलं तर या नरखेड तालुक्याची जनता सुखाल्याशिवाय राहणार नाही, जे हरिभक्त पर्यानाचं काम करतात. या ठिकाणी महत्वाचा विषय की आता सांगितलं की आज आम्हाला नरखेड तालुक्याचा अभिमान आहे की या नरखेड तालुक्यामध्ये आपण नरखेड तालुक्याचे जावई असून या ठिकाणचा आम्हाला अभिमान आहे. एक कार्यकर्ता म्हणून मला आठवते ते दिवस, ज्या वेळेस आपण 1990 मध्ये या ठिकाणी होता, त्यावेळेस 1990 मध्ये आमचे तालुका अध्यक्ष रावसाहेब कुटाटे होते, त्यानंतर धर्माजी सुरदुसे होते. एक दिवस आपल्याला नरखेड पोलीस स्टेशन मी थांबा लागलं होतं, हेही आम्हाला आठवते. आणि तुमची कार्यप्रणाली सुद्धा मला आठवते की ज्यावेळेस तुम्ही जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून निवडून आला, त्यावेळेस कुठं पंतप्रधान सहाय्यता निधी नव्हती, त्यावेळेस कुठं मुख्यमंत्री सहाय्यता निधी नव्हती. मात्र चंद्रशेखर भाऊनी ज्यावेळेस आम्हाला शिकवलं की विविध कंपन्यांचे जेव्हा त्यांच्याजवळ फंड असते, त्यांच्याजवळ पैसा आणता येते, त्यांना आम्हाला रिक्वेस्ट करावं लागेल. आणि याच धर्तीवर आज तुम्ही किती लोकांचे जीव त्या काळात वाचवले होते, पण तुमचा आम्ही शिकून मला अभिमान आहे की रमेश गुजर सारख्या एका माणसाच्या मुलातला कॅन्सर झाला होता, त्याचा जीव वाचवासाठी टाटा मेमोरियल मधून आपणच पैसे आणून दिले होते. आज आपण जे राजकारण करताय, लोकाभिमुख असून लोकांसाठी लोकसेवेचं व्रत म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आपण काम करत आहे. आपण जे आमच्यावर संस्कार दिले, निश्चितच हे लोकांसाठी काम करण्याचे संस्कार दिले. या ठिकाणी मला अजून आठवतंय की आपण पालकमंत्री असताना लोकांसाठी कोणत्या कोणत्यासाठी काम करत होते. सर्व पूर्ण जिल्ह्यामध्ये बाकीचे लोक घरी बसून आराम करत होते, पण या ठिकाणी पालकमंत्री म्हणून आमचे चंद्रशेखरजी बावनकुळे सगळ्या गावागावात पायपीट करत होते. रात्रीचा मुक्काम एखाद्या खेड्यावर झाला पाहिजे, माझा कोणत्या तालुक्यामध्ये त्याचा सहवास वाढला पाहिजे, लोकांशी डायरेक्ट संवाद साधता आला पाहिजे, ही आमची मानसिकता होती. साहेब, आपल्याकडून आम्ही कार्यकर्ता म्हणून भरपूर काही शिकलो. चरण भाऊच्या बद्दल बोलायचं राहिलं, पारडसिंगाचं देवस्थान असो किंवा अजून बाकीच्या सगळ्या गोष्टी, आणि त्यांची काम करण्याची शक्ती आम्ही आज पाहिली आहे.
आपण मोठ्या ताकदीनं या नरखेड तालुक्यामधून आपण त्यांना निवडून दिलं, पण निवडून दिल्याच्या नंतर आमदार काय असते त्यांनी विधान भवनामध्ये दाखवलं. आज तुम्हाला एक आनंदाची बाब आहे की मुख्यमंत्री साहेबांनी त्यांनी सगळ्यात पहिला प्रश्न विचारला, या शेतकऱ्याचा पाण्याचा विषय होता आणि शेतकऱ्याची पाण्याची अडचण सुटण्यासाठी कुठेतरी वैनगंगेचं पाणी या नरखेड तालुक्यात आलं पाहिजे हा त्यांनी प्रस्ताव मांडला. आणि तुम्हाला सांगते वेळेस मला आनंद वाटते, मुख्यमंत्री साहेबांना आपल्या अभिभाषणाच्या भाषणामध्ये सांगितलं की वैनगंगेचं पाणी नरखेड तालुक्यात आणल्याशिवाय राहणार नाही. हे चरण भाऊचं काम आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी मी बघतोय चरण भाऊ जेव्हापासून आम्ही काम करतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकच विषय असते, या ठिकाणचं हे काम केलं पाहिजे, त्या ठिकाणचं काम केलं पाहिजे. जवाहर वाचनालयाचा आताच त्यांनी विचार केला, जवळपास 15 करोड रुपयाचा आणण्याचं त्यांचं मानस आहे. त्यांचं काम करण्याचं विजन आंबेडकरचा जो आमचे आंबेडकर सभागृह आहे तो किती दिवसापासून बेघर पडला होता, त्यांनी पाहिलं, त्या ठिकाणी सुद्धा लायब्ररी करण्याची तयारी त्यांनी दाखवली. मी या ठिकाणी दोन्ही महामानवांना मी विनंती करतो की महाराष्ट्राच्या तिजोरीची चाबी आपल्या जवळ आहे. आमचा नरखेड तालुका ड्राय झोन मध्ये गेलेला आहे, पाण्याची मोठी समस्या निर्माण झालेली आहे. आज पाणी वैनगंगेत सुद्धा आलंच पाहिजे, पण या ठिकाणचं सगळे धरणं झाले पाहिजे आणि या गावाची सगळ्यात मधातून चालणारी जी मदार नदी आहे त्यासाठी आपण मदार नदीवरचा जो रिव्हर फ्रंटचा प्रोजेक्ट आहे त्याला मंजुरी द्या. म्हणजे जवळपास या एरियातले जवळपास 350 हेक्टर जमीन ओली करता येणार आहे. त्याचप्रमाणे कर्नागडावर आपण निधी आणला साहेब, आपण तीर्थक्षेत्र विकास मध्ये कर्नागडासाठी 3 करोड दिला. त्यानंतर अनुसया मातेचे देवस्थान कोलाबर्डी येथे 1.5 करोडचा निधी आपण या ठिकाणी दिला आहे. या दोघांची कर्तबगारी आहे. या ठिकाणी हरिभक्त परायणाचं जो या ठिकाणी आमचं काम आहे, वारकरी संप्रदायाचं काम आहे. या वारकरी संप्रदायाची अजून एक मागणी आहे की पंढरपूरला जाणारी जी ट्रेन आहे जे अमरावतीहून चालू होते ती ट्रेन नरखेड पासून चालू झाली पाहिजे, हे वारकरी संप्रदायाची मागणी आहे. निश्चितच आपण या ठिकाणी ही मागणी पूर्ण कराल. आपल्याकडून तर पुष्कळ आहे. आज कार्यकर्त्यांना, आज आपला कार्यकर्ता मेळावा असल्यामुळे या ठिकाणचा अभिमानाने सांगतो की या नरखेड तालुक्यातला कार्यकर्ता जीवाचा पाठ करून काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि ह्या कार्यकर्त्यांनी आपण पाहिलं, तुम्ही नमो ॲप दिलं तर नमो ॲप केलं, या ठिकाणी तुम्ही सांगितलं सदस्य नोंदणी करा तर सदस्य नोंदणी केलं, घर घर जायला सांगितलं तर घर घर जायला सांगितलं. त्याचप्रमाणे या नरखेड तालुक्यानं 1980 पासून आजपर्यंत एक मान्य आहे मला की नरखेड नगर परिषद नसल, पण नरखेड तालुक्याने नरखेड शहराने 1980 पासून आतापर्यंतचा इतिहास चेक केला, आम्ही कधी मागे राहिलो नाहीये. हे नरखेड शहराची आणि भारतीय जनता पार्टीचं काम आहे.
आता मला म्हणायचं आहे साहेब की आमचे भारतीय जनता पार्टीचे काम या ठिकाणी अहोरात्र काम करत आहे. आमचा बूथ प्रमुख पासून तर बूथ शक्ती केंद्र प्रमुखापर्यंत काम करत आहे. मात्र आमची एकच मागणी तुम्हाला आहे की या ठिकाणी सरपंचाजवळ काम करत असताना आमचा जो बूथ प्रमुख असेल त्याच्या तुम्ही जोपर्यंत बूथ प्रमुखाची शिफारस राहत नाही, शक्ती केंद्र प्रमुखाची शिफारस राहत नाही, तोपर्यंत एकही प्रकल्प त्यांचा पूर्ण करू नका. या ठिकाणी गावातला बूथ प्रमुखाला कुठेतरी आजपर्यंत कोणतंही या ठिकाणी मागितलं नाही, आम्ही तुम्हाला काही मागितलं नाही. आमच्या खिशातून असो किंवा सगळ्या रात दिवस या ठिकाणी फिरत असणाऱ्या कार्यकर्त्यांना तुम्हाला कधी काही मागितलं नाही. आम्ही जर मागत असेल कारण ती आमची शिकवण नाही की काही मागण्याची, परंतु एक विनंती आहे की कार्यकर्त्याचा सन्मान जोपासला गेला पाहिजे, हीच आवर्जून मागणी या ठिकाणी मी करतो.